नमस्कार, A G C news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला रोज एक अ, नवीन बातमी, एक नवीन विषय दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आज आपण आलेलो आहोत बेगडा या ठिकाणी. या ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्यामुळे येथील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी आपण येथील शेतकऱ्यांशी संवाद साधूया. तरी काका, आपलं किती दिवसापासून या ठिकाणी पाऊस आहे आणि काय परिस्थिती आहे नेमकी या ठिकाणची?
पाच महिने झाले साहेब पाऊस चालू आहे इथं. आधी तर ही बेगडं चिबडी बाग आहे, अजिबात ह्या काही सोयाबीन समजा उगवले, काढा आलेलं जेवढं सोयाबीन आहे तेवढं पूर्ण उगवले.
हां. हां.
आता ह्याला काय काढावं आणि काय नाही मला सांगा बरं साहेब, काय करायचं ह्याला?
सुद्धा पुरायचं नाही तर.
खालवर आता चवळ घालतील ह्याला काढून तरी काय करावं मला सांगा तुम्ही.
तुमचा एकूण खर्च किती झाला आतापर्यंत?
वीस हजार एकरी.
वीस हजार रुपये एकरी,
आणि सरकारने किती मदत जाहीर केली?
साडेआठ हजार रुपये
साडेआठ हजार
हेक्टरी.
हेक्टरी, ती बी दोन हेक्टर पर्यंत.
हेक्टरी.
शिंदे साहेबांनी तीन हेक्टर पर्यंत दिलत,
मर्यादा मर्यादा होती
हम्म.
आता ही दोन हेक्टर पर्यंत.
दोन हेक्टर कमी.
कमी केलं.
दोन हेक्टर तर काय होणार आहे?
मग तुमची सरकारकडे काय मागणी आहे प्रामुख्याने?
अहो तीन हेक्टर पर्यंत तर द्यायला पाहिजे साहेब. आता साडेआठ ना देऊ द्या,
एक
हा,
पण पुल्ल तर अजून वाढवून द्यायला पाहिजे का नाही? काय
पन्नास हजार रुपये हेक्टरी.
पन्नास हजार रुपये हेक्टरी.
पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे बा, तरी मी परतड खात नाही.
हेक्टर.
खात नाही.
पुल्लेच्या पुल्ल पीक जात आहे आमच्या भागात चिबडी, ही बेगडा शिवार समजा चिबडी.
चिबडी ही पण गेलं आणि पुल्ल बी गेलं.
राणादादाला सुद्धा माहित आहे बेगड्याची काय परिस्थिती आहे ती.
या ठिकाणचा कोणता स्थानिक आमदार, खासदार या ठिकाणी
कोण सुद्धा आमदार नाही ना खासदार नाही ना कोण नाही, कोण आलं नाही इकडं,
कोणी त्या ठिकाणी भेट दिली नाही? मग इथला प्रशासनाचा कुठला अधिकारी या ठिकाणी आलता का?
अधिकारी सुद्धा आला नाही कोण सुद्धा.
मग तुमची प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडे किंवा खासदाराकडे, आमदाराकडे काय मागणी आहे?
का आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टर द्यायला पाहिजे हो साहेब.
ठीक आहे. या गावातील काही तरुण आहेत, तर आपण अं, त्यांच्याशी चर्चा करू. अं, तर भैया, तू कितवीला आहे आता शाळेत?
मी आता बी ए सेकंड इयरला आहे.
मग अं, ही सरकारने जी मदत केलेली आहे ती पुरेशी वाटते का तुला?
काहीच पुरेशी नाही.
मग अं, काय तुझी मागणी आहे सरकारकडे प्रामुख्याने?
माझी अशी मागणी आहे की सगळ्या शेतकऱ्याला म्हणजे अं, जी त्यांनी आता जी पेरणी केली, त्यांच्या पिकाची जी परिस्थिती आहे ती अक्षरशः काढण्याची सुद्धा लायकीची नाही सोयाबीन. हाय अशी नुकसान झालेली आहे सोयाबीनची.
मग अं, इथला कुठला प्रशासनाचा अधिकाऱ्याशी तुम्ही संपर्क साधला का नाही?
साधला होता, पण त्यांनी काय फोनवर बोलले, येतो म्हणले, पण त्यांची अजून काय प्रतिक्रिया आलेली नाही.
हा, ठीक आहे. या ठिकाणी काही गावातील ज्येष्ठ मंडळी आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधू. तर अं, काका, काय आहे नेमकं, काय आहे नेमकं सोयाबीन?
सोयाबीनचे सगळं पाणी झालंय. सहा महिने पाच महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि <clears throat> एकही शासनाचे अधिकारी किंवा कोणा भेटी दिलेल्या नाही त्या. आणि आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्र सरकारनं, पंजाब सरकारनं पन्नास हजार रुपये दिलेत तरी हेक्टरी शासनानेही पन्नास हजारपर्यंत तीन हेक्टरचे पैसे द्यावे, मागणी महाराष्ट्र शासनाने करावी. आणि हा भाग सगळा चिबडी असल्यामुळे आता सगळा शेतकरी हवालदिल झालेला आहे. आत्महत्या करण्याशिवाय याच्यापाशी पर्याय राहिलेला नाही शेतकऱ्यापाशी. कुठलंही पीक आता काढायला येत नाही आणि कुठलंही येत नाही. सगळ्या सोयाबीनचा पू होऊन गेलेला आहे पावसामुळं. तर आता शेतकऱ्यापाशी जगण्याशिवाय, आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही राहिलेला.
टिपू ठीक आहे
तरी शासनानं पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करून तीन हेक्टर पर्यंत तरी दिलासा दिला तर पन्नास हजारानं दिलासा दिला तरी दिलासा मिळेल शेतकऱ्याला, काहीतरी त्याची जगण्याची उन्मीत राहील.
तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयाबीन खराब झालेली आहे.
काय योगा उगवाले साहेब, या काय
तुम्ही पाहू शकता.
प्यायला सुद्धा रान येत नाही ते
समजा सोयाबीन का उगवाले
उगवायला लागले झाडाला,
सगळं उगवायले.
झाडाला उगवाले, कोंबाला फुटले जावा.
ठीक आहे, कायच नाही साहेब,
काय राहिलं नाही सोयाबीन,
हो का?
काय राहिलं नाही साहेब.
काय आहे?
सगळे नासून गेले.
काढून सुद्धा उपयोग नाही. काय साहेब, आता उपयोगच नाही, काढून सुद्धा फायदा नाही साहेब.
काय काढून उपयोग आहे का मला सांगा साहेब, ह्याचा काय उपयोग आहे का ह्याचा
काय उपयोग
काय सुद्धा फुकट पैसे
काढून?
नाही साहेब याचा.
द्यायची लक्ष नाही.
उ
दुसरं सुद्धा आम्हाला उत्पादन घ्यायला सध्या शेती नीट करायला सुद्धा पैसे नाहीत.
पैसे नाही.
तर तुमची आणखीन काय सरकारकडे प्रामुख्याने काय मागणी आहे?
सरकारने दोन हेक्टरची तीन हेक्टर पर्यंत मदत द्यावीच.
हेक्टरी पन्नास हजार रुपये.
हेक्टरी पन्नास हजार आणि कर्जमाफी पण करावी.
तर प्रामुख्याने आपण पाहू शकता येथील सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे.
आणि आणि साहेब.
दिवाळी करायला सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत साहेब.
त्यामुळे येथील शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये महाराष्ट्र शासनाने त्यांना मदत जाहीर करावी आणि जी मर्यादा दोन हेक्टर पर्यंत केलेली आहे ती महाराष्ट्र शासनाने हेक्टरी कमीत कमी एका शेतकऱ्याला तीन हेक्टर पर्यंत त्याची मर्यादा वाढवावी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे.
तीन हेक्टर मर्यादा ठेवावी.
तर मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv. केलं.